तेल गरम करायला ठेवले, त्यात जिरे टाकायचे. नंतर लसूण आणि मिरची बारीक केलेली चांगली भाजून घ्यायची. लसूण आणि मिरची चांगली भाजलेली आहे, अशा पद्धतीने भाजून घ्यायची. नंतर त्यात थोडीशी हळद, हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. नंतर त्यात शेंगदाण्याचा कूट, आणि मी शापू आणि चुका शिजवून घेतलेला तो बारीक करून घेतलेलं मिश्रण ते त्यात टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. आणि चवीनुसार मीठ. तर शिजून द्यायचे एक 5 मिनटं. चुका आणि शापू आधी शिजवून घेतलेली होती आणि तिचं जी पाणी आहे ती पण त्यातच मिक्स केलं. आणि अशा पद्धतीने शापू आणि चुका मिक्स पातळ भाजी, गरगटी भाजी म्हणलं तरी चालेल, याला गरगटी भाजी म्हणतात. आणि सुकी पण भाजी करता येते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण सांगा.